नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग ३, मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील बेरीज हातच्याची या घटकातील बेरीज उदाहरणे सोडवा, पान नंबर 47 हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण बेरीज यामधील उदाहरणे सोडवा, बेरजेची उदाहरणे सोडवून पाहू. तर या ठिकाणी एकक दशक शतक याच्या रकाने करून संख्येची मांडणी केलेली आहे. आता आपण त्याची बेरीज करू. 5 अधिक 6 11, 11मधील 1 इथे ठेवू, हातचा 1 देऊ, दशक संख्येमध्ये हा हातचा ठेवू. आता दशक संख्येची बेरीज करू. 3 अधिक 7 म्हणजे 10, अधिक 1 11, यामधील 1 इथे ठेवू, शतक 4 रकान्यामध्ये हा एक हातचा देऊ. त्यानंतर शतक संख्येची बेरीज करू. 1 अधिक 4 5, आणखीन हातचा 1 6, उत्तर आले 6. शतक संख्येची बेरीज आली 6. एकूण किती बेरीज झाली? 611. या ठिकाणी आपण लिहू 611. आता पुढचे उदाहरण अशा पद्धतीनेच आपण सोडवून पाहू. अगोदर एकक संख्येची बेरीज करू. 7 अधिक 7, 7 एके 7, 7 दोन 14, 7 आणि 7 14 मधील 4 इथे ठेवले, हातचा 1 दशक 4 आकारात ठेवला. दशक संख्येची बेरीज 4 अधिक 1 5, हातचा 1 6. शतक संख्येची बेरीज 2 अधिक 5 7, 764. एकूण बेरीज झाली 764. आता पुढचे उदाहरण पाहू. 9 अधिक 9, 9 दोन्ही 18, 18मधील 8 इथे ठेवला, हातचा 1 दशक स्थानामध्ये. त्यानंतर 4 अधिक 1 अधिक 1 5, शतक संख्येची बेरीज 3 अधिक 2 5, 568. त्यानंतर पुढचे उदाहरण पाहू. 5 अधिक 5 10, हातचा 1, 6 अधिक 3 9, हातचा धरून 10, 10मधील 0 इथे ठेवला, शतक स्थानामध्ये एक हातचा दिला. शतक संख्येची बेरीज 4 अधिक 3 7 अधिक 1 8, 800. एकूण बेरीज झाली 800. अशा पद्धतीने ही उदाहरणे तुम्ही सोडवून पाहायची आहेत. आता पुढील उदाहरण पहा. आता 3 संख्यांची बेरीज आपण करू. प्रथम एकक संख्येची बेरीज करू. 7 अधिक 5 12, 12 अधिक 4 13, 14, 15, 16. 16मधील 6, एककाची बेरीज झाली 16. 16मधील 6 ठेवले, रेषेच्या खाली 6 ठेवले. त्यानंतर हातचा 1 दशक रकान्यात ठेवला. आता आपण दशक संख्येची बेरीज करू. 1 अधिक 6 7, 7 अधिक 9 16, अधिक 1 17. दशक स्थानाची बेरीज येते 17. 10 दशकाचा एक शतक होतो, तो नवीन एक शतक शतकाच्या घरात वर लिहू व 7 हा अंक दशकाच्या रेषेखाली लिहू. इथे आपण रेषेखाली लिहिलेला आहे 7. शेवटी शतकाच्या घरातील अंकाची बेरीज करू. शतक संख्येची बेरीज 2 अधिक 1 3 अधिक हातचा 1 4, 4 बेरीज आली. एकूण 476. तीन अंकी संख्यांची बेरीज आलेली आहे. आता पुढील उदाहरणे सोडवू. प्रथम एकक संख्येची बेरीज करू. 2 अधिक 4 अधिक 6, 6 अधिक 5 11. 11मधील 1 रेषेखाली लिहू, हातचा दशक स्थानामध्ये लिहू. त्यानंतर दशक संख्येची बेरीज 3 अधिक 9 12 अधिक 1 13. 13शी 3 रेषेखाली हातचा 1 शतक संख्येमध्ये दिला. त्यानंतर 4 अधिक 1 5, एकूण बेरीज झाली 5, 531. त्यानंतर पुढचे उदाहरण पाहू. एकक संख्येची बेरीज 5 अधिक 2 7, 7 अधिक 4 11, 11शी 1 हातचा 1 दशक स्थानात लिहू. दशक संख्येची बेरीज 9 अधिक 6 15, 15 अधिक 8 23, हातचा धरून 24, 24मधील 4 रेषेखाली हातचा 2. शतक संख्येची बेरीज 3 अधिक 2 5, 541 उत्तर आलेलं आहे. आता ही खालील उदाहरणे पुढील उदाहरणे तुम्ही सोडवायचे आहेत. या ठिकाणी खालील बेरजा करायच्या आहेत. एकक दशक शतक न लिहिता तुम्ही या बेरजा करून पाहायच्या आहेत. 2 अधिक 4 6, 6 अधिक 8 14, 14मधील 4 रेषेखाली हातचा 1 या संख्येच्या वरती हातचा लिहू. दशकस्थानमधील संख्यांच्या बेरीज 7 अधिक 9 16, 16 आणि 3 17, 18, 19 आणि हातचा 1 20. परत पुढे 2 हातचा दिले. शतक संख्येची बेरीज 1 अधिक 3 4, 4 आणि 2 6, हातचा 1 7, 704 उत्तर आले.
इथे 0 0 0ची बेरीज 0च. 8 अधिक 2 10, 10मधील 0 रेषेखाली हातचा 1 दिला इकडे. 5 अधिक 2 7 अधिक 1 8 आणि हातचा 9, 900 उत्तर आलेला. इथे आता पाहू 3 अधिक 7 10, 10 अधिक 6 16, 16मधील 6 रेषेखाली ठेवला, हातचा 1 इथे दिला. या संख्येची बेरीज 4 अधिक 5 9 अधिक 1 10, 10मधला 0 रेषेखाली हातचा 1 दिला. 6 अधिक 1 7, 706 एकूण बेरीज झालेली आहे. आता उभी मांडणी करून बेरीज कशी करायची ते पाहू. या ठिकाणी संख्या दिलेल्या आहेत 335 अधिक 146. तर या संख्या या रकान्यामध्ये लिहू. 235 अधिक 146, 146 यांची पण बेरीज करू. 5 अधिक 6 11, 11मधील 1 रेषेखाली हातचा 1 दशक रकान्यात लिहू. 3 अधिक 4 7 अधिक 1 8, हातचा धरून 8 झाले. त्यानंतर 2 अधिक 1 3, 381 एकूण बेरीज आलेली आहे. आता इथे आपण एकक, दशक, शतक या रकान्यामध्ये लिहू. त्यानंतर या संख्या या रकान्यात लिहून काढू. 346 अधिक 129 अधिक 129. तर आता यांची आपण बेरीज करू. एकक संख्येची बेरीज आहे 6 अधिक 9 15, 15मधील 5 हातचा 1 दिला. त्यानंतर 4 अधिक 2 6 अधिक 1 7. त्यानंतर शतक संख्येची बेरीज 3 अधिक 1 4, 3 अधिक 1 4, 475. आता पुढील उदाहरणे तुम्ही अशा पद्धतीने सोडवायचे आहेत. तर आपण एक दशक शतक लिहिलेले आहेत आणि रकान्यामध्ये संख्या 3 अंकी संख्येची ही बेरीज करायची आहे. रकान्यामध्ये आता संख्या लिहिलेल्या आहेत. तर आपण एकक संख्येची बेरीज प्रथम करू. 6 अधिक 6 12, 12 अधिक 9 21, 21मधील 1 इथे लिहू. दशक रकान्यात हातचा 2 देऊ. दशक संख्येची बेरीज 3 अधिक 3 6 अधिक 1 7, हातचा 7 8 9. शतक संख्येची बेरीज 5 अधिक 2 7, 791 बेरीज आलेली आहे.
त्यानंतर पुढील उदाहरण सोडून पाहू. या ठिकाणी अगोदरच आपण संख्या लिहिलेली आहेत. एकक संख्येची बेरीज 9 अधिक 8 म्हणजेच 8 अधिक 8 16 आणि 1 17, हातचा 1, 4 अधिक 2 6 अधिक 1 7 आणि शतक संख्येची बेरीज 7 अधिक 1 8, 877 बेरीज आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पुढील उदाहरणे सोडवून पाहायची आहेत. तुमच्या वहीमध्ये सुद्धा सोडवायचे आहेत. तर हे पुढील उदाहरणे आपण पुढच्या भागामध्ये सोडवून पाहू. तर आज आपण उभी मांडणी आणि इतर बेरजेची उदाहरणे अभ्यासली आहेत.